मधील एक सुंदरशी आणि सगळ्यात महत्त्वाची आपल्यासाठी असणारी जी काही कृती आहे की आपल्या महिलांच्या शरीरामध्ये म्हणा, पुरुषांच्या शरीरामध्ये म्हणा किंवा बालकांच्या शरीरामध्ये म्हणा, की सगळ्यात जास्त महत्त्वाचा घटक कोणता आहे की ज्यामुळे आपण छान एनर्जीकट असं काम करू शकतो, ज्याच्यामुळे कोणता महत्त्वाचा घटक असा आहे की बरं ज्यामुळे आपल्याला असं काम करायला ऊर्जा किंवा शक्ती मिळते?
हिमोग्लोबिन.
हिमोग्लोबिन. तो घटक कशामध्ये असतो?
रक्तात.
रक्तामध्ये असतो. मग रक्तामध्ये हा हिमोग्लोबिन हा घटक खूप महत्त्वाचा आहे. मग का आहे की ज्याच्यामुळे आपल्याला काय होते, काम करण्यासाठी ऊर्जा मिळते, एनर्जी मिळते.
ऊर्जा मिळते.
मग आता सांगा की प्रत्येकाचं हे प्रमाण ठरलेलं आहे. पुरुषांमध्ये त्याचं वेगळं प्रमाण आहे, महिलांमध्ये वेगळं प्रमाण आहे आणि बालकांमध्ये वेगळं प्रमाण आहे. मग महिलांमध्ये किती असलं पाहिजे हिमोग्लोबिनचं प्रमाण?
बारा ते तेरा पर्यंत पाहिजे.
किती असावं प्रत्येकाचं सांगा, सगळ्यांनी सांगा. बर, पुरुषांमध्ये त्याचं प्रमाण किती असायला पाहिजे?
सोळा ते अठरा.
सोळा ते अठरा. बालकांमध्ये त्यापेक्षा वेगळं समजा. म्हणजे प्रत्येकांमध्ये ह्या रक्तामधील हिमोग्लोबिनचं प्रमाण हे वेगवेगळं प्रमाण दिलेलं आहे. आणि तितकं जर नाही नसेल तर
अशक्तपणा जाणवतो ना, काम करू नाही वाटत.
अशक्तपणा जाणवतो, काम करावंसं वाटणार नाही किंवा काम करताना चिडचिड होती आणि थकवा जाणवतो, म्हणजे अशी मरगळ आल्यासारखी होती, बरोबर आहे, केस गळतात, बरोबर आहे.
हा, फ्रेश वाटत नाही, चिडचिड होती, फ्रेश वाटत नाही. केस गळतात.
म्हणजे आपल्या शरीरामध्ये हे रक्तामधील जर हिमोग्लोबिनचं प्रमाण कमी असेल तर आपल्याला वेगवेगळे परिणामांना आपल्याला सामोरं जावं लागतं.
सामोरं जावं.
बरं, मग आता नसेल तर जमल का आपल्याला? तसंच ठेवून जमल का?
नाही, त्याच्यासाठी काहीतरी प्रयत्न करावे लागतील.
मग त्याच्यासाठी काहीतरी करावं लागेल ना. मग काय केलं पाहिजे आपण ते हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी?
त्याच्यासाठी फ्रूट खायला पाहिजे.
फ्रूट खायला पाहिजे, गुळ शेंगदाणे, बरोबर आहे.
हा, डाळ, पालेभाज्या खायला
आपण
पालक भाजी,
पाहिजे.
पालेभाज्या खायला पाहिजेत,
पालेभाज्या.
अ, पानगोबी खाल्ली पाहिजे.
पानकोबी, पालक भाजी, टोमॅटो,
टोमॅटो, टोमॅटो,
बीट.
सेब, बीट, बरोबर.
बीट.
सगळ्यात सोपं आपल्या किचनमध्ये आपल्याला गूळ आणि शेंगदाणे.
शेंगदाणे, हा, पटकन.
कुठं आपल्याला पटकन जायची गरज आहे का दुकानामध्ये किंवा हॉस्पिटलमध्ये जायची गरज आहे आहे का?
नाही. नाही.
अजिबात नाही. आपल्या घरामध्ये साध्या साध्या गोष्टी असतात, मनुके असतात, बरोबर आहे, खजूर असते, हा खजूर पण काळी खजूर, काळी मनुके असतात, दूध असतं, म्हणजे त्यामधून आपल्या शरीरामध्ये जे आवश्यक घटक आहेत, रक्तच नाही तर बाकीचे घटक आपल्याला त्यामधून वाढतात.
हा, खजूर खाल्ली पाहिजे.
मग आता तुम्हाला माहिती आहे का तुमच्या शरीरामधील रक्तातील हिमोग्लोबिनचं प्रमाण आहे का आपल्याला माहिती? सांगा बरं, आहे कुणाला माहिती आहे आपल्यापैकी?
मा मला आहे
किती किती
मला पण नाही.
तेरा आहे, तेरा आहे.
आहे? तेरा आहे. छान छान आहे बघा हिमोग्लोबिनचं प्रमाण अकरा आहे, तरी सुद्धा छान आहे, बरं आहे.
माझं अकरा आहे माझं. माझं बारा आहे. बारा आहे माझं.
बारा, अरे वा, हा म्हणजे बऱ्यापैकी आहे. म्हणजे आपलं महिलांमध्ये किती असलं पाहिजे?
बारा ते
बारा ते तेरा.
बारा ते चौदा
चौदा पर्यंत पाहिजे तसं.
चौदा पर्यंत.
पर्यंत पाहिजे. हा हा म्हणजे छान आहे.
हा, बारा ते चौदा पर्यंत पाहिजे. पण थोडं कमी जास्त.
नसेल तरी ते वाढवण्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे आणि जर माहीत नसेल तर आपण हॉस्पिटलमध्ये जाऊन लवकर ते चेकअप केलं पाहिजे आणि आपलं रक्तातील हिमोग्लोबिनचं प्रमाण आपल्याला माहिती असलं
हा,
कमी जास्त पण होत असेल ना, जसं होतं ना.
पाहिजे. हा कमी जास्त होतं ना, आपण आजारपणामध्ये म्हणा, जास्त कामाची दगदग झाली म्हणा.
मी आजारी पडले होते, मग खाल्ल्यामुळे वाढलं माझं तेव्हा.
हा नाही, बरोबर आहे. आहार जर तुमचा व्यवस्थित घेतला तर त्यामध्ये आपल्याला कमी जास्तपणा हिमोग्लोबिनमध्ये जाणवतो. छान.
हा.